Hi guys, welcome back to my YouTube channel. मी आहे I am Sayu आणि घेऊन आली आहे एक new fresh vlog. If you are new to my channel, then don't forget to subscribe and like my other videos too. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणेशोत्सवाचा पहिला दिवस, जो मी कसा स्पेंड केला.
It's a Ganpati day and we are going to Lalbaug. हा ब्लॉग पूर्ण मराठीतून बनवणार आहे मी, कारण माझा फेवरेट सण आहे आणि obviously it has to be in Marathi. Sari नेसली आहे मी, ती पूर्ण अवतार नंतर दाखवेन तुम्हाला. आता आपण पहिले जाणार आहे GSBला. स्टेशनवर आहे सध्या, थोडा आवाज असेल. सगळेजण खूप छान छान नटून थटून जात आहेत. सुंदर मौसम, सुंदर सुंदर. Matunga's vibe is different यार. माटुंग्याला पोहोचलोय आणि आता आपण जाणार आहे GSBला. सगळीकडे गणपतींचं आगमन चालू आहे. If you can hear, एकदम भारी वातावरण आहे सध्या आणि थँकफुली पाऊस नाही आहे, so I am very much glad.
गेली कित्येक वर्ष मी माझ्या फॅमिलीसोबत GSBचं दर्शन करायला फर्स्ट डेला येते. यावेळेस मी एकटीच आले होते. फॅमिलीला फार जास्त मिस केलं, बट बघूया माझं दर्शन कसं काय झालं ते.
नेहमीसारखी खूप गर्दी. मला माहित नाही तुम्हाला आवाज ऐकायला येतो की नाही.
GSB गणपतीचं मंडळ हे त्यांच्या प्रॉपर मॅनेजमेंटसाठी फार ओळखलं जातं. त्यामुळे यावेळेस मला पाहायचं होतं की ह्यांनी ओव्हरऑल मॅनेजमेंट कशी केली आहे. पण एकंदरीतच इथे आल्यानंतर त्यांची मॅनेजमेंट आणि अरेंजमेंट पाहून मला फार बरं वाटलं.
इथून आहे QR कोडवाली लाईन. एक नंबरला आहे तुलाभार, बाकीचे नॉर्मल लोक 2, 3, 4. आता हे असं जायचं आहे, वर चढायचं आहे. बघूया पुढे जाऊन काय होतं.
गणेशोत्सवाचा पहिलाच दिवस असल्यामुळे गर्दी जरा जास्तच होती, पण मॅनेजमेंट आणि अरेंजमेंट्स प्रॉपर असल्यामुळे इतका काही ताण जाणवला नाही. शिवाय वयोवृद्ध लोकांसाठी इथे वेगळी लाईन होती आणि त्याचबरोबर व्हीलचेअरची सुद्धा सुविधा उपलब्ध होती. GSB Ganpati मंडळाच्या वेबसाईटवरून आम्ही दरवर्षी इथे बुकिंग करतो गणपतीच्या 15-20 दिवस आधी आणि त्यानंतर आपल्याला ह्या लाईनने प्रत्यक्ष गणपतीच्या समोर जाऊन दर्शन घेता येते.
हा गणपती इतर सार्वजनिक मंडळांसारखा 11 दिवस नसतो, त्यामुळे जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर गणेशोत्सवाच्या पहिल्या 5 दिवसांमध्येच जाऊन दर्शन घेता येईल. मुंबईतला सोन्याने मढवलेला सर्वात श्रीमंत मानला जाणारा हा गणपती नवसालाही पावतो असं इकडची मान्यता आहे. जनरल दर्शनाची लाईन ही वेगळी असून तुम्हाला त्यामध्ये बाप्पाचं समोरून दर्शन घेता येत नाही. वेअरॅज जर तुम्ही सेवा बुक केली असेल तर तुम्ही दर्शन समोरून घेऊ शकता आणि 5 मिनिटं डोळे भरून देवाला पाहूही शकता.
दर्शन डन. आता आपण जातोय भोजनाला. भोजन शोधायला लागेल कुठे आहे. दरवर्षी आम्ही इथे भोजन केल्याशिवाय जात नाही. हा असा प्रसाद दिलाय आपल्याला. ही भोजनसाठी लाईन आहे. हो, यांनी यावेळेला सगळं वेगळं केलंय, पूर्ण वेगळं आहे सगळं. ओ गॉड, खूप मोठी लाईन दिसते. सो मला लागला ऑलमोस्ट 1 तास दर्शनासाठी. आणि आता आपण इथे जेव्हा तुम्ही एखादी पावती करता तेव्हा तुम्हाला भोजन पण त्याच्यामध्ये इन्क्लुडेड असतं, लाईक प्रसादम. सो आता आपण त्या लाईनमध्ये लागलो आहे आणि हे प्युअर साऊथ इंडियन टाईपचं जेवण प्रसादम असतं. तर आता मी तिथे झाली, हा उत्तर झाला माझा, बट ठीक आहे, it's all worth it. आणि दर्शन खूप छान झालं. मला वाटलं होतं की खूप टाईम लागेल, पाऊस असला असता तर थोडा प्रॉब्लेम झाला असता, बट थँकफुली पाऊस पण नाही आहे. अँड दरवर्षी आम्ही फॅमिलीने येतो आणि मागच्या वर्षी मी पप्पांना घेऊन आले होते. आता मी आज ह्या वेळेला एकटीच आले आहे. दरवर्षी देवाला सांगते की नेक्स्ट इयर लग्न झालेलं असू देत म्हणून, नाही झालं अजून. आता बघूया काय होत आहे. बट एकटीने पण फार मजा येते, मी एन्जॉय करते. मोरया. Cute. Thank you. <laughs> Finally here.
मनासारखं जेवण झाल्यानंतर निघाले लालबागला जायला आणि त्याच्यासाठी ज्या स्टॉलवर चपला जमा केल्या होत्या तिथे जाऊन चपला घेतल्या. त्यानंतर पाहिलं तर गर्दी जरा जास्तच झाली होती आता दुपारच्या टाईमला.
ही लाईन आहे नॉर्मल लोकांची, म्हणजे लोकांना इथून वरून जाऊन डायरेक्ट दर्शन मिळतं, आपल्यासारखं खूप वेळ राहायला लागत नाही. आता जायचं आहे लालबागला, फक्त आता टॅक्सी मिळाली पाहिजे. शोधून बघूया कुठे मिळते का. आता बघूया लालबागला गणेश गल्लीपासून चालू करूया. Let's see Ganesh गल्लीला किती रश आहे. हे लाडू सम्राट आणि लाडू सम्राटच्या समोर इथे गणेश गल्लीची मुंबईच्या राजाची लाईन. आपण लाईनमध्येच आहे.
गणेशोत्सवाच्या फक्त पहिल्याच दिवशी ऑफिसला सुट्टी असल्यामुळे मला वाटतं मुंबईतले सगळेच लोक ह्याच दिवशी गणपती पाहायला येतात, अगदी माझ्यासारखे. जिकडे तिकडे गणपती मंडळांमध्ये फक्त आणि फक्त लोक दिसत होते असंख्य प्रमाणाने आणि त्यातही पासेस घेण्यासाठी वेगळी लाईन होती जे लोक घेतही होते. ॲज युजल मुंबईच्या राजाचा जो पूर्ण देखावा होता तो फार सुंदर होता. रामनाथ स्वामी रामेश्वरमचा देखावा इथे उभारला होता. पूर्ण देखावा पाहत पाहत लाईन पुढे पुढे सरकत होती. मध्येच पावसाने सुद्धा हजेरी लावली, पण नेवर माइंड, कारण बाप्पाचं सुंदर देखणं रूप बघण्यासाठी एवढे कष्ट तर घ्यायला काहीच हरकत नाही. गणेश गल्लीचा एकच मुंबईचा राजा मी पाहिला या दिवशी. लालबागच्या राजाचं दर्शन घेणं तर सोडाच, कारण तिथे प्रचंड लाईन होती. पण त्याचबरोबर चिंचपोकळीच्या चिंतामणीला सुद्धा भली मोठी लाईन होती. मग विचार केला आजच्या पुरते दोन बाप्पा ठीक आहे, काही हरकत नाही, सध्या परतीचा प्रवास करूया. तर असा स्पेंड केला मी एकटीने गणेशोत्सवाचा पहिला दिवस. ऑब्व्हियसली मन खूप प्रसन्न होतं आणि मला खूप समाधानही वाटलं. चला तर मग मला द्या परवानगी, मी आहे iam_sayu आणि भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बोला GanpatiBappaMorya.